नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मराठीत एक म्हण प्रचलित आहे, बाबा बी गेल्या आणि दशम्या बी गेल्या, हाती राहिलं धुपाटणं. तसा प्रकार सध्या या रेल्वे प्रकल्पग्रस्तांचा झालेला आहे. कारण ज्या पद्धतीने या रेल्वेची आखणी करण्यात आली, या रेल्वेच्या संदर्भात भूसंपादन करण्यात आलं आणि भूसंपादन केल्यानंतर शासनाने मावेजा तर दिला आणि मावेजापोटी जी काही रक्कम मिळाली ती या भूसंपादनाच्या संदर्भातून, आता ज्या काही खिटे मारण्याच्या संदर्भातून वकिलांच्या माध्यमातून ही त्याच्यातली काही टक्के रक्कम नाहीशी झाली. पण जी मिळाली होती रक्कम, ती रक्कम आता त्यांना पुरली नाही आणि सामाजिक परिस्थितीमध्ये आज त्यांची परिस्थिती न त्या अशा परिस्थितीची झाली की ते धड घरचंही नाही, धड बाहेरचंही नाही. म्हणण्याचा मतितार्थ हाच आहे की ज्या पद्धतीने शेतकरी हा अल्पभूधारक शेतकरी ज्याची भगवत क्षेत्र हे खूप झालं, एकर एकर 2 एकर आणि एकर 2 एकर असलेले हे शेतकरी त्या जमिनीच्या आसऱ्यानं आपलं उदरनिर्वाह भागत होते. पाहिजे त्या पद्धतीचं जे काही उत्पन्न मिळायचं त्या उत्पन्नावर आपल्या कुटुंबाची उपजीविका करत होते. पण रेल्वे प्रकल्पामध्ये जेव्हा आलं आणि आखणी आली आणि आखणीमध्ये त्यांची ही जमीन पूर्णपणे गेली, असे अनेक शेतकरी आहेत. आणि शासनाने लावलेलं कोपऱ्याला गुळ की 6 पट मावेजा मिळणार, मग त्या 6 पट मावेजा मिळणार या हिशोबाने त्यांची ही संकल्पना बृहत झाली होती की या 6 पट मावेजामध्ये आपण काहीतरी तयार करू आणि त्या पद्धतीनं म्हणजे शेख चिल्लीसारखे स्वप्न रंगवली होती. पण हे शेख चिल्लीचे स्वप्न जेव्हा त्यांची जमीन संपादित झाली आणि संपादित झाल्यानंतर ज्या पद्धतीच्या त्यांच्या फेऱ्या झाल्या, सरकारी कार्यालयात असेल, वकिलाच्या माध्यमातून तिथे जाणे असेल, त्या पद्धतीनं त्यांची रक्कम पदरात पाडून घेणे असेल, यामध्ये 10 ते 15% रक्कम वाटण्यातच गेली. नंतरच्या काळात जी आलेली रक्कम होती ती कोणी नातेवाईकांनी हातउचणे मागून नेली, कोणी मेवण्याचा अडचण होती म्हणून त्याला दिली. कारण की रक्कम आल्या की लोकांचे डोळे असतात आणि त्यासारख्या या ज्ञानराधासारख्या किंवा ज्या मल्टीस्टेट आहेत हे ह्याच्यावरच डोळे लावून असतात. मग ही संपादित झालेले जी जमिनीचे पैसे होते ते या अशा पद्धतीने गेले आणि आता करायचं काय, कारण की जी 1 एकर 2 एकर 2.5 एकर जमीन होती तीही रेल्वेने संपादित करून घेतली. आता हाताची भाकरीसुद्धा राहिली नाही. ठेवलेले पैसे नातेवाईकांनी नेऊन किंवा या अशा मल्टीस्टेटमध्ये टाकून आता हातात फक्त राहिलं धुपाटणं.
आणि हे धुपाटणं राहिल्यामुळं आज त्या शेतकऱ्यांची, त्या उपजीविकाधारकांची परिस्थिती अशी झालेली आहे की आता करावं काय. मात्र शासनाने याच्यावर बृहद पद्धतीनं विचार केला नाही, कारण की हा विचार UP, Bihar, Madhya Pradesh या ठिकाणी होतो. रायबरेलीमध्ये ज्या पद्धतीने हे रेल्वे कोच निर्मिती करण्याचा कारखाना झाला आणि त्या रेल्वे कोच निर्मिती करण्याच्या कारखान्यामध्ये त्यासाठी 3000 एकर संपादित करण्यात आली. सदरील 3000 एकर जी संपादित झाली त्या 3000 एकरच्या संपादनामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी संपादित करण्यात आल्या त्यांना शासकीय नोकरीमध्ये किंवा सेवेमध्ये सामावून घेण्यात आलं. मात्र या नगर परळी हायवे लोहमार्गावर संपादित झालेल्या जमिनी आणि संपादित केलेल्या जमिनीबाबत असा बृहद विचार या शासनाने मात्र केलेला नाही. त्यामुळंच म्हणलं ना, बाबा बी गेल्या आणि दशम्या बी गेल्या, हाती राहिलं धुपाटणं. आता हे धुपाटणं धरून शेतकरी आपली उपजीविका कशी भागवणार? कारण की उपजीविका भागवण्यासाठी या जिल्ह्यात धंदे नाही किंवा कोणत्याही प्रकारचा नाही. ज्या पद्धतीचा मावेजा मिळाला, आता समजा घाटसावळी किंवा जरूड या ठिकाणी ज्या पद्धतीच्या जमिनी आहेत त्या जमिनीची रेडी रेकनरनुसार सरकारी मूल्यांकन हे 40 ते 50 हजार रुपये प्रति एकर प्रमाणे निघतं. त्याच्या अडीच पट म्हणा तर 2.5 लाख रुपये एकर, 5 लाखामध्ये यांचं आयुष्य निघणार कसं आणि हे आयुष्य काढायचं कसं, हा आता प्रश्न या शेतकऱ्यांसमोर उभा आहे. शासन मात्र मूग गिळून गप्प आहे. आता येणार आहेत मुख्यमंत्री झेंडा दाखवायला रेल्वेला, परंतु हे हिरवे झेंडे सर्वसामान्य लोकांच्या आयुष्यात कधी येणार? कारण की जी गाडी चलत होती, पॅसेंजर होती, मोनो होती, ज्या पद्धतीने दुगदुगट चलत होती, पण उपजीविका तर भागत होती ना. आता ही उपजीविका या अग्निरथानं अशी गिळंकृत करून घेतली की आता काहीच राहिलं नाही. जमीन ही गेली, कारण की त्याच्यावर उपजीविका होत होती, आणि आता बाजारपेठेमध्ये गेलं तर कामही मिळत नाही. मग करायचं काय, हा आता प्रश्न यांच्यासमोर भस्मासुरासारखा उभा आहे. शासनाने आता तरी या लोकांच्या संदर्भातून, अल्पभूधारकांच्या संदर्भातून, ज्यांच्या जमिनी अत्यल्प जमिनी होत्या त्यांच्या उदरनिर्वाहाच्या संदर्भातून आता विचार करणं गरजेचं आहे. तत्कालीन अधिकाऱ्यांनी या गोष्टीचा कसल्याही पद्धतीचा विचार केला नाही. लोकांना नाही त्या आमिषा दाखवल्या आणि या आमिषाची भुरळ घालून या लोकांना भुलवण्यात आलं.
पण खऱ्या अर्थानं ज्या गोष्टीसाठी या जमिनी त्या विकास कामासाठी घेत आहेत त्यांच्या कुटुंबातील एखाद्या व्यक्तीला जर सरकारी रोजगार देण्यात आला असता आणि सरकारी सेवेत सामावून घेता आलं असतं तर शासनाचेही भागलं असतं. कारण की आज ज्या पद्धतीच्या <clears throat> आलेख या शासकीय कार्यालयात पाहायला मिळतात, प्रत्येक ठिकाणी पदं रिक्त आहेत, प्रत्येक ठिकाणी माणसाची तुटवडा आहे, पण या गोष्टीची कसल्याही पद्धतीचा विचार या शासन व्यवस्थेने केला नाही आणि उपकार केल्यासारखे 2.5, 5 पट, 2.5 पट, 3 पट अशा रकमा देण्याची जे अभिवचनं मिळाली आणि यांच्या डोक्यावर हात जे ठेवण्यात आले ते हातच आज ह्यांचं डोकं बंद पाडत आहेत. त्यामुळं सामाजिक पटलावर अशा पद्धतीच्या धरणग्रस्त किंवा प्रकल्पग्रस्त लोकांसाठी खऱ्या अर्थानं विचार व्हायला हवा. हा विचार ह्यांच्या उपजीविकेचा असावा. कारण की ज्या पद्धतीनं या लोकांचं मरण येतं, ज्या पद्धतीने या लोकांची परिस्थिती येते, ती परिस्थिती न झाकण्यासारखी असते. मोठ्या शेतकऱ्यांचं फावलं, मोठ्या शेतकऱ्यांचं काय गेलं, 2 एकर गेलं, 2.5 एकर गेलं, पैसाही मिळाला. कारण की ज्या ठिकाणी तुम्हाला 2-50 हजार किंवा 70,000 रुपये प्रति एकर भाव होता त्यापेक्षा 5 पट रक्कम मिळाली. पण गरिबाचं काय, ज्यांची लंगोटी छोटीशी होती की ती लंगोटी फाटली आणि लंगोटी गेली, आता राहिले उघडे उघडे नागडे आणि आता उपजीविकाही भागवायचं कळना आणि जीवन कशा पद्धतीने करावं. मोलमजुरी करायला गेलं तर मोलमजुरीही मिळत नाही. शिवाय पर्याय तो कारखान्याचा कोयता, आणि हा कोयता शासन किती लोकांच्या हातात देणार आता हे शासनाने ठरवावं. जर ह्या संदर्भात जर शासनाच्या मनात जर दयामया असेल आणि खऱ्या अर्थानं शासनाला या लोकांची कीव असेल तर 100% यावर विचार होईल आणि सर्वसामान्यासाठी या अल्पभूधारकांसाठी की ज्याच्या जमिनी गेल्यात या प्रकल्पामध्ये, त्या प्रकल्पातल्या प्रत्येक घरातून एक तरी माणूस या सरकारी सेवेत घेतला पाहिजे, जेणेकरून त्यांच्या उपजीविकेचा प्रश्न निकाली लागेल. पण असं करणार की नाही याची अजूनही शाश्वती नाही, कारण की ही संकल्पना डोक्यात नाही ना. कुणाला भाकरी देणं हे शासनाला कधीच कळत नाही. शासनाला कळतं फक्त पैसे मोजा आणि मतं मिळवा. आणि या मताच्या नादात ज्या पद्धतीची भस्मासुरी या सध्याच्या परिस्थितीची झालेली आहे ना, त्या परिस्थितीमुळंच आज ज्या पद्धतीची आर्थिक दरी निर्माण होते, ज्या पद्धतीनं आज लोकांसमोर भयावह परिस्थिती निर्माण होते, ह्याला खऱ्या अर्थानं ही न विचार करणारी शासन यंत्रणा कारणीभूत आहे. त्यामुळं सामाजिक पटलावर जर तुम्हाला खऱ्या अर्थानं न्याय निर्माण करायचा असेल, खऱ्या अर्थानं सामाजिक परिस्थिती बदलायची असेल तर या अल्पभूधारक शेतकऱ्यांचा विचार झाला पाहिजे. पण ह्याचा विचार करणार कोण?
हाच आता सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्यामुळं खऱ्या अर्थानं सामाजिक परिस्थितीसाठी बदलासाठी विचारवंतांची गरज आहे, राजकीय भूमिकेची, सामाजिक भूमिकेची गरज आहे. आम्ही राजकीय परिस्थिती बदलू शकतो ह्याची अनुभूती करण्याची गरज आहे. पण या संदर्भात लोकांचे डोळे मात्र गप्प आहेत, मिटलेले आहेत आणि वाचा मात्र गप्प आहे. त्यामुळं सामाजिक परिस्थिती बदलायची असेल तर खऱ्या अर्थानं सर्वसामान्य नागरिक जागा झाला पाहिजे. आणि लोकशिक्षणाचा जो अभाव आमच्याकडं भरभरून आहे तो लोकशिक्षण मात्र या लोकांपर्यंत मिळालं पाहिजे हे निश्चित. या संदर्भात आपल्याला काय वाटतं आणि आपल्या मनात निर्माण झालेले प्रश्न या 100% या कॉमेंट्स बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.